नमस्कार मंडळी, तर आज सकाळची सुरुवात हंडा हाफ फ्राय, गावठी हंडा हाफ फ्रायने झाली आणि सोबत केल्या होत्या मी आज बाजरीच्या भाकरी तांदळाचं पीठ मिक्स करून. त्याच्यानंतर इथं दुपारच्या आधी मच्छीवाली आई, मग तिच्याविषयी कुप्पा घेतलेला दुपारला. ते घर कुप्पा बघू शकता हो. करापला कौशिकचे मुलं, मग कालवण केला होता मी कुप्प्याचा. आणि मग नंतर संध्याकाळची मिसल खाल्लेली. आणि मग उद्या दत्त जयंती आहे, तर हारवाली आई आलेली हार विकायला, मग तिच्याकडून हार घेतला. आणि मग संध्याकाळ झाली तर बरं आता आपला काम करायला घेऊया. मग घेतला मी इथं जवान शिजवाला संध्याकाळचा. मग त्याच्यासाठी भात पहिला घेतला, भात घातला आणि मग भात घातला एकीकडे. बरं आता कालवण पण बनवते. मग कालवण बनवायला घेतला कुप्याचा कालवण. दोन टाईम झाला आम्हाला, पन्नासचा मस्त दिलेली डिगोरची आई आहे ती, मस्त भाव देते. त्याच्यानंतर मग इकडं टॅमॅटो वगैरे टाकून कालवण बनवायला घेतला. कालवण झाला, शिजत म्हणजे ठेवलेला. तो बरं आता दिवाबत्ती करायला घेते. मग तशी संध्याकाळचा आपला दिवा लावला, दिवाबत्ती वगैरे केली नाही इकडं. मग नंतर कालव या बागडा तलाला घेतलेला. नाही हे बघा चिकनी चमेली होऊन आलं डायरेक्ट. आणि मग नंतर जेवल्यावर संध्याकाळची भांडी घासली, गॅस वगैरे घासून चालायला निघलो. तर असा होता दिवस.